शिर्डीत राजकीय वातावरण तापले. प्रभाग क्रमांक 6चे महायुतीचे उमेदवार सचिन सीताराम गायकवाड यांच्या प्रचाराचा भव्य रॅलीने शुभारंभ. शिर्डी, Zunjhar News. Shirdi नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वारे वेगाने वाहू लागली असून प्रचाराला मोठा जोर आला आहे. प्रभाग क्रमांक 6 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार सचिन सीताराम गायकवाड यांच्या निवडणूक प्रचाराचा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात शुभारंभ करण्यात आला. प्रचाराचा नारळ फोडण्यापूर्वी उमेदवार सचिन गायकवाड यांनी शिर्डी येथील बुद्धविहारास भेट दिली. यावेळी त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. प्रचाराच्या शुभारंभानिमित्त प्रभाग क्रमांक 6 मध्ये एका भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीने प्रभागातील वातावरण ढवळून काढले. मतदारांच्या भेटीगाठी घेत आणि जोरदार घोषणाबाजी करत रॅली पुढे सरकत होती. या प्रचार शुभारंभ प्रसंगी राजेंद्र गोंदकर, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, अलकाताई शेजवळ, नितीन शेजवळ, नितीन धीवर, भीमराज बनसोडे, शिल्पा गायकवाड, मनीषा गायकवाड, माया गायकवाड, अनिल गायकवाड, बाबासाहेब शेजवळ, कैलास आरणे, शंकर त्रिभुवन, सोनाली धीवर, विमल शेजवळ, आशा शेजवळ, मंगल मोकळ, विकी गायकवाड, रमेश कुऱ्हाडे, रावसाहेब शेजवळ, राहुल शेजवळ, पूजा खैरनार, उमेश शेजवळ, रितेश घोडगे, अरुण शेजवळ, पौर्णिमा शेजवळ आदी मान्यवर उपस्थित होते. रॅलीमध्ये प्रभागातील नागरिक, महिला वर्ग आणि तरुणांची संख्या लक्षणीय होती. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि मतदारांचा मिळणारा प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 6 मध्ये सचिन गायकवाड यांची दावेदारी प्रबळ मानली जात.
शाखारी महायुतीचा जो पॅनल तयार झालेला आहे, 23 नगरसेवक पदासाठी उमेदवार आहे व 24 आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. सर्व मायबाप जनतेला आव्हान, विनंती करतो की सर्व महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावे व तुमची सेवा करण्याची संधी द्यावी, असं मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे.
तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.